सोलापूर शहरात पाणीपुरवठा करणाऱ्या उजणी येथील पंपगृहास महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडून गुरुवार चौदा रोजी दुपारी एक ते संध्याकाळी साडेपाच दरम्यान खंडित करण्यात येणार आहे या कालावधीत उजनी धरणाच्या पाईपलाईनमधून होणाऱ्या पाण्याचा पुरवठा विस्कळीत होणार आहे चौदा तारखेच्या पाण्याचा उपसा उशीर होत असल्याने त्यावर आधारित पाणीपुरवठा विभागातील नगरामध्ये परिणाम होणार आहे दरम्यान या खंडित वीज पुरवठ्यामुळे पंधरा तारीख शुक्रवारी शहराला कमी दाबाने आणि उशिरा पाणी पुरवठा होणार असल्याचे निवेदन सार्वजनिक आरोग्य अभियंता कार्यालयाने सोलापूर महानगरपालिका का विभागाच्या आरोग्य अभियंता कार्यालयास कळवले आहे वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋथ्वीची वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेद श्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्र शुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आज संपर्क साधा मंत्र तंत्र यंत्रशास्त्र दश महाविद्या देवता तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर देवी उपाय राशी रत्न नवग्रह उपासना राशीनुसार देवी स्तोत्र नक्षत्रावरून विशेष देवी वृक्ष वनस्पती उपासना बीज मंत्र उद्धारक मंत्र उपासक मंत्र द्वारा सर्व पीड़ा बाधावर देवी उपाय व मार्गदर्शन रुद्राक्ष धारण पद्धति विद्यार्थ्यांना विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा कीर्ती यश सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन अखंडित महालक्ष्मी कृपा लक्ष्मी स्थिर प्राप्ती व्यापार वृद्धी अनुष्ठान पद्धती उपाय वास्तु संख्या ज्योतिष शास्त्र मंत्र ध्यान उपासना व्रतशास्त्र अनुष्ठान शास्त्र शुभ कामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन गृह क्लेश शत्रु पीडा कलह निवारणार्थ विशेष उपासना शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना सर्व कार्य सिद्धी करिता मंत्र अनुष्ठान सेवा विवाह गृहारंभ वास्तु शांती पूजन नवग्रह पूजन जनन शांती उदक शांती ओम हवन यज्ञया जपा करण्यात येईल वास्तु दोषावर विना तोडफोड देवी मंत्र उपाय पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीवास जिल्हा पंतलू जिल्हा पंतलु निवास अठराशे एकोणसाठ दत्तनगर श्री मार्कंडे रुग्णालय मागे न्यू पाचापेठ सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव